इकडे आणलं. मग असं गाय बांधल्याच नाही तर त्यांनी गाय तसंच सोडून दिला. ती तिथं पिवळं वावर आहे ना, तिथं गाय खायला. मग मी बघितलं, मम्मीला म्हणलं, मम्मी बाग आपल्या गाय दुसऱ्याच्या वावरात गेल्या तर पप्पा काय करायला तर मग तो आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं. मग मम्मीनं बघितलं आणि मी गाय तिकडं बघायला गेले. मग मम्मीनं बघितलं, मम्मी म्हणजे चिरकायचंच कळना, असा गळफास घेतलेला होता, चिरकायचंच कळना. मग मम्मीनं भाऊजी म्हणून हाक मारली. मग अंकलच्या आधी मी तिकडून आले पळत, काय झालं की म्हणून. मग अंकल आलं, मग मम्मीला एकट्याला उचलूनच गेलं, म्हणजे असं वर मुंडकं करायला उचलना गेलं. मग अंकलनी ती उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती दावं कापलं.
तू होती का तिथे सवा?
होते, पण असं वाटतच नव्हतं असं गेल्यावर भेटते तर कसं पण येऊन भेटते तर मला असं म्हणजे लय लाड करत होता माझ्या भाऊन, माझा लाड होता जास्त.
तुला कसं कसं भेटते तर? पप्पा काय म्हणायचं तुला?
काय नको, नुसतं पॉलिस होऊन दाखव म्हणायचे मला.
आता पप्पा तुझे गेले तर काय काय कशी कमी गेले पप्पा तुझे?
कर्ज होतं, 15-15 मिनिटाला फोन असायचा सारखं. अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवल्याला त्यांनी किती फोन येत होता. असं म्हणजे दमच नव्हता. सकाळी उठलं उठलं फोनच, एकदा फोन फोनला डबल घेतला. असं रडायचं पण म्हणजे असं आम्ही रानात आलो की सुट्टी दिवशी ती की रडायचं गळा धरून धरून.
तुझ्या
मम्मीच्या बी माझ्या बी रडायचं. मग त्यांना सांगा म्हणायचं कोणाचा फोन येतोय, काय होतंय, तर सांगत नव्हतं, गप्प बसायचं असं म्हणजे सहन करायची ही लय होती त्यांच्याकडे. मग त्यांनी सहन केलं केलं असं केलं.
आता काय वाटतं पप्पा गेले तुला?
वाईट वाटतंय, म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली म्हणून वाटतंय.
आता पप्पा स्वप्न पूर्ण करणार का तू?
हो.
हं? आता सरकारकडून काय मागणी आहे तुझी?
जसं माझे पप्पा गेले तसं कोणाची जाऊ नये, हेच आहे.
नुकसान शेतात झालं तुमच्या?
हो, सगळं ऊसात पण पाणी आहे, पेरूत आहे, लिंबूनी सगळीकडे पाणीच पाणी आहे. आणि पेरूला पाणी लागून आळ्या लागल्या त्या.